श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी महाराजांनी गाईस दुग्धवती केली. मंगळवेढ्यास महाराज असता एके वेळी एका ब्राह्मणाकडे गेले आणि त्यांनी त्याच्याकडे दशमी खाण्यास मागितली. ब्राह्मणाने महाराजांस सांगितले की दारात गाय बांधली आहे, पण ती दूध देत नाही. हे ऐकून महाराज गाईजवळ गेले आणि गाईच्या पाठीवर हात फिरवून म्हणाले, बाई, हा ब्राह्मण कुटुंब बसला आहे, यास दूध देत जा. असे गाईस म्हणून ब्राह्मणास सांगितले की हिचे दूध काढून आज मला दशमी करून ठेव, मी सायंकाळी येईन. त्या ब्राह्मणाने महाराजांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून गाईचे दूध काढले आणि महाराजांस दशमी करून ठेवली. तीच महाराजांनी सायंकाळी येऊन खाल्ली. पुढे त्या ब्राह्मणाची उत्तम प्रकारची भरभराट झाली. तसेच तंतुकाराचे दारिद्र्य श्री स्वामी महाराजांनी नाहीसे केले. एक मंगळवेढ्यास एक महाराजांचा तंतुकार भक्त होता. तो दारिद्र्याने फार पिडला होता. भिक्षा मागून उदरनिर्वाह करी. श्री स्वामींची व त्याची सुदैवाने गाठ पडली. तेव्हापासून तो एकनिष्ठपणे महाराजांची सेवा करू लागला. सेवा करता करता 3 महिने झाले व महाराजांची भक्तीची करुणा त्याच्यावर झाली. एके दिवशी रात्री महाराजांनी तंतुकाराच्या स्वप्नात येऊन दर्शन देऊन सांगितले की तुझे वडील खूप मोठे व्यापारी होते. त्यांनी तुळशी वृंदावनखाली द्रव्य ठेवले आहे, ते तू काढून घे. असा चमत्कारिक दृष्टांत पाहून तो पहाटे जागा होऊन घराजवळील तुळशी वृंदावनखाली खणू लागला. त्याला तिथे विपुल धन मिळाले. तो अत्यानंद होऊन श्री स्वामींचा तपास करू लागला. तोच तंतुकार तपास करता करता जंगलात गेला व त्यांना स्वामी महाराज दिसले. त्यांनी महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून आनंद अश्रूने महाराजांच्या पायास अभिषेक केला आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन तो पुढे आनंदाने संसार करू लागला. हाच तंतुकार पुढे मोहळास येऊन राहिला. अशी स्वामींची अगाध लीला आहे व स्वामींची अशी कृपादृष्टी आपल्या भक्तांवर होतच असते. श्री स्वामी समर्थ.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.